नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चिखलात रूतले पाय,पण श्रद्धेच्या ओढीने रेणापूरच्या रानातील तुकाई मातेच्या दर्शनासाठी उचलली हजारो भक्तांची पाऊले. आईची ओढ किती विलक्षण असते याचं जिवंत चित्र आज लातूर ते रेणापूर या मार्गावर पाहायला मिळालं. आदिशक्ती तुकाई देवीच्या दर्शनासाठी हजारो भाविकांनी पावसाने मऊ करून टाकलेल्या चिखल मार्गावरही थांबता दमताच पाय उचलले. पाय चिखलात रुतले, पाऊल घसरले, पण श्रद्धेची ताकद अशी की भक्तांची चाल मंदावली नाही. जय तुकाई मातेची असा गजर करत वडीलधारी महिला, लहान मुले, तरुण मंडळी सर्वजण आवर्जून या पायी चालू लागले असल्याचे चित्र आज दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान पाहायला मिळाले. डोक्यावर नारळ, फुलं, वेतांच्या टोपल्यात प्रसाद, हातात टाळ मृदंग आणि हृदयभर श्रद्धा घेत हजारो भक्त देव वेडागत मातेकडे धावत असल्याचे दर्शन त्या मार्गावर घडत होते. एका वृद्ध भाविकाने मार्गात पाय घसरून चिखलात पडताही आईच्या दर्शनाचा संकल्प पूर्ण केल्याशिवाय थांबणार नाही असं म्हणत पुन्हा उठून चाल सुरू ठेवली. आईसाठीचं प्रेम आणि भक्तीचं सामर्थ्य श्रद्धांनी टिपलेले हे क्षण पाहताना अनेकांचे डोळे पाणावले. रेणापूर ग्रामस्थांनी श्रद्धेच्या यात्रेकरूंचे स्वागत खुल्या मनाने केले. कुणी पिण्याचे पाणी दिलं, कोणी चहा, तर अनेकांनी थकलेल्या यात्रेकरूंना आधार दिला. सेवाभाव व भक्तिभाव यांच्या सुगंधाने वातावरण भरून गेलं होतं. संध्याकाळपर्यंत मंदिर परिसर भक्तांच्या प्रचंड गर्दीने गजबजून गेलं. ढोल ताशांच्या गजरात आणि जयघोषामध्ये दिवसभर तुकाई मातेच्या पवित्र मंदिरात आनंद, भावनिक उत्साह व भक्तिभाव याचा संगम उमटत राहिला. Ratnapur news, Renapur.